कोमटावला ना त्याला, तू मारला ना त्याला.
पप्पाच मारतील मला, तुझा पप्पाच मला मारतील.
दोन महिन्याची आहे.
आज टाका दोन दोन महिने झालं.
हम्म ढकलतो ते बघ, घाबर बिन लाल झालं तिथे.
तो
व्यायाम चालू आहे ना.
वाड्यात चला, वाड्यात चला, वाड्यात चला बाई.
हा बघ, हा बघ, हा हा बघ, हा वलू बघ, हा वलू बघ, हा बघ.
कुठं आहे? बाबा आला मी, लाव यांची झोंबी लाव, लाव झोंबी. तू मारला ना त्याला. ठीक आहे, हाकल इकडे त्याला, इकडे हाकल हाकल. कोमटावला ना त्याला, त्याने इथं मारला ना शिंग, तिने कोमटवलं.
आता परत वाड्यात, आता परत वाड्यात करेल झोंबी त्याच्याशी. जा मग आता नाही गो दूर थोडा.
हे चला आता जागेवर या आपापल्या, या, मस्ती करू नका. चात बांधतात, बांधायची तुला पण.
तुझा पप्पाच मला मारतील, पप्पाच मारतील मला, तुझा पप्पाच मला मारतील.
लई ताकद आहे तिला.
ताकद मला ऐकत नाही र भावाचं.
हो
अरे झोंबी झाली परत. नको तो आपल्याला, आपला आपला भाव आहे ना मारायला.
मोठे झाले वाडा मोडती.
मग ही गाय पण बैलाशी सुचते, बाल्या बिल्याशी.
मारला कशी बघितलीस त्याला?
बाल्याने तिच्या वाटत जाईल.
त्याला सोड, तुझं घाबरतो. सुन्या ये ये इकडं बघू दे. तू तू तुझ्या जागेवर ये, चल जागेवर ये, इकडं जावा दे, जावा दे. या आता बस बस बस, आता मस्ती बस.
कृष्ण जातो बाहेर, पण थोडा वेळ येतो परत थोड्या वेळाला.
भरती भरपूर आपण फिरलेलो ना, खूप फिरलेलो. चला जागेवर या.
झुजणारी एक नंबर आहे.
हो बांधून.
आपा उशीर आलं, कार्यक्रम बघाय नव्हतं, मोठा कार्यक्रम चालू होता इथं आता, बघाय नव्हतं.
<laughs>
थांबसो
बांध
असा नाही
ह्या दाव्याला. शक्ती तुला मारलं ना त्यांनी.
काय तुला बघायचं आहे?
हां <laughs>
तर दावा आणता थांब आता, फक्त दाव्यावर बघा, बघा आता दाव्यावर.
शेपटू बघ उपू. हे बघ देवान कशी खून दिलेलं आहे. दोन पांढरे आहेत पुढे, दोन त्याच कलरचे सेम काले.
हा भिक्या बघ, हा भिक्या मला मारा येते
मागच्या खुरक्या पांढरे आहेत तिचे. त्याला भारी आवडतीस. खाबुरडा इकडे ये.
आता बघ.
तो भीतोय भीतोय तिला. मला कसा मारतोस मग तिला घेऊ नको.
झाली झोंबी, झालं मारला ना तिला.
थांब दावा बांधतावर.
ही मारायला टपलेली असते त्याला.
<laughs> बरं हा मोठा आहे.
आता फक्त बघ. हा बघ बाजूला फक्त उभी राहा.
हम्म.
त्याला इकडे पुढे ढकल.
तो भीतोय भीतोय
घाबरतोय तो. ये हो हो ये.
बघा आता भीतोय भीतोय
आता झोंबी होणार आहे, झोंबी होणार आहे आता.
तो भीतो तो भीतोय. नको भिऊ.
त्याला पाला.
<laughs> बघ मारी.
तू बापी आहेस ना मग मार तिला.
<laughs> बाप्या घाबरतोय.
असा कसला घाबरट.
हा आता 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 हे ह्याला मारला.
ए हा हा ये. तिला तिला घाबरतो, तिला घाबरतो तो बघ. तेव्हा, अहो, अरे झाली, अरे झाली.
अशी झाली. होय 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 ताकद होय हिच्यात.
ताकदलं आहे दुधाची दूध का पिते परत होऊ दे होऊ दे परत होऊ दे.
<laughs> किसन्या बघू तुझी ताकद बघू. मोठा शायनिंग करत असना ना माझ्यापुढं. हा हम्म, ढकलतो ते बघ <laughs> घाबरते.
तो भीतो.
<laughs> ही बघ ही बघ ताकद बघ हिला गुपू
जा जा
हो घाबरत ना.
का. बाय बाय. दोन महिन्याची आहे, दोन महिन्याची.
मार तिला मार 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 तिला.
ही दोन महिन्याची आहे.
<laughs> आयुष्य बघ बघ ए डोळ्या बी शिंग लागल.
आज नाही आज दोन दोन महिने झालं. आज दोन महिने झाले. मार किसना तिला मार किसना मार तिला मार किसना किसना मार तिला मार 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 तू मार मार.
बघ कशी दिसतायत बघ. <laughs> घाबरतोय झाला तोच. बघ ती.
हा माणस माणसाला मारते.
गौरे शकते शकते पिचक्या
लय लबाडायची.
शकते. हवा आला पुढं तुझ्या, तुला मारा येतोय. बघ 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 ती बघ ती बघ ती बघ ती बघ.
बघून बघून घेते आधी मग उडवते.
<laughs>
लबाडले यायची
ताकद बघ तिची गपू.
एकदा टाप लावला ना की काय ऐकत नाही.
<laughs> आता बघ.
बसने अजून बघत नाही त्याला दुसतं ना दोघींना लबाड
एकदा टाप
काय
नाही.
एकदा टाप लावला की बघा ऐकत नाही.
काल संध्याकाळी मी दूध पियेल नाही म्हणून इथे बांधली.
नको शिंग बिंग शिंगाला काय होईल. उको उको उको.
ती आहेत कुठं खेळायला.
<laughs> बघ शिंगा नाही तरी पण तिला डोळा लागला नाही ना. <laughs>
हा फक्त माणसाला मारतो, तिला मार.
घाबरतो बरोबर तिला. डरपोक त्याला, डरपोक आहे. <laughs>
ओम माझा कुठे आहे रे? ओम कुठे आहे?
तू गेला असं.
अरे हा दोन वर्षाचा आहे, तू ती दोन महिन्याची आहे.
ओमचा बोंदा खराबला
मग ह्याला वर्ष होऊन गेला नाही का?
कुणाला
दोन वर्षाचा आहे,
आयस आता इयाला झाली त्याची दोन चार महिने.
दोन वर्षाचा आणि ती दोन महिन्याची आहे. तिला मारला.
तर तिच्यावर सूर मार तिच्यावर राग माझ्यावर काढू नका किसना मी मारीन धरून. हा तिच्यावर राग माझ्यावर काढ.
त्या तुझ्या तुझ्या जागेवर जा, जा आता.
बाबड्या
मार खाल्ला ना तिने. चाल
ए बाबड्या
या.
मारणार लागते.